लक्ष्मी निवास मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता रेणुका आणि आजीने मिळून भावनाकडून हे वचन घेतलेलं आहे की आम्ही जे सांगेल तो आता सिद्धू करून कडून करून घ्यायचा आहे. सिद्धू सगळं तुझं ऐकतो, तो पूर्ण भावनामय झालेला आहे, त्यामुळे तो आमचं अजिबात ऐकत नाही. पहिलं तो आमचं सगळं ऐकायचा, पण आता अजिबात ऐकत नाही. तर आम्हाला तू एक वचन दे की सिद्धूला तू आम्ही जे सांगल ते करायला तू भाग पाडणार आहेस. त्यानंतर आम्ही तुझ्याशी अगदी आदर्श सून असल्यासारखी तुला वागणूक देणार आहोत. त्यानंतर भावना म्हणते की तुम्ही जर मला चांगलं वागवून मला सून म्हणून ॲक्सेप्ट करणार असाल तर मी सुद्धा तुम्हाला वचन देते की इथून पुढे सिद्धिराज तुम्हाला जसं हवं आहे तसंच वागतील, तुमच्या विरोधात ते अजिबात जाणार नाहीत. हे ऐकून आजी रेणुका प्रचंड खुश होतात. त्यानंतर पक्ष पक्षप्रमुख घरी आलेले असतात, ते सिद्धूवर प्रचंड खुश असतात. म्हणतात की सिद्धू, आम्हाला तुझा प्रचंड अभिमान वाटतोय की तू एका सामान्य घरातल्या मुलीशी लग्न केलेलं आहे, त्यामुळे तुझ्यावर खुश होऊन आम्ही तुमच्या पक्षाला काही सीट्स वाढवून देत आहोत. आणि हे ऐकल्यावर आजी आणि संपतराव खूप खुश होत आहेत आणि त्यांचा प्लॅन सक्सेसफुली रन झालेला असतो, याचा त्यांना प्रचंड आनंद झालेला असतो. परंतु संपतरावची आणि आजीची ही खूप घाणेरडी खेळी असते की भावनाशी चांगलं वागायचं आहे आणि सिद्धूशी सुद्धा चांगलं वागायचं आहे आणि आपल्या पार्टीला खूप साऱ्या सीट्स मिळवायच्या आहेत आणि जो प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. सिद्धूला जेव्हा कळतंय की संपतराव गाडीपाटलांनी ही सगळी खतरनाक खेळी आपल्या पार्टीच्या सीट्स वाढवण्यासाठी केलेल्या असतात, त्यानंतर संपतराव म्हणतात की सिद्धू, तू आमच्यासमोर रोज नवीन नवीन ड्रामे करतोस तेव्हा ते आम्ही गुपचूप सहन करतो आणि आता आम्ही एक ड्रामा सहन केला आहे तर तो तुला सहन होत नाही आहे का? आम्ही तुझ्याकडूनच हे शिकलेलो आहोत. आणि पुन्हा आजी म्हणते की आम्ही तुझ्याशी चांगलं वागलो याचा अर्थ आम्ही तुला सून म्हणून अजून स्वीकारलेलं नाही आहे. हे ऐकून सिद्धूला आणि भावनाला प्रचंड मोठा धक्का बसतो आहे की आपल्याच घरातली माणसं आपल्याशी असा दगाफटका करत आहेत आणि खोटारडेपणाने वागत असतात.